अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या वतीने जे वर्षभरातून जे उपक्रम राबवतात त्यामध्ये कायापालट असेल, त्यानंतर इतर कार्यक्रम देखील अतिशय उत्साहात संपन्न होतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी अ, क्षुधाशांति हा देखील कार्यक्रम अ, आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत अ, आकाशवाणीचे अ, उद्घोषक मिरजकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. तर काय सांगणार आपण?
नमस्कार सर. दिलीप भाऊसोबत गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून कार्यरत आहे. यांच्या जवळपास बऱ्याचशा उपक्रमामध्ये मी सहभागी होतो नेहमी. कायापालट असू द्या, त्यांचं कमी स कवी संमेलन असू द्या किंवा श वाटप आपण शाल वाटप असते, हां पॉम्पलेट. त्यांनी मला परवा फोन केला होता, एक वर्ष संपलेलं आहे बिस्किट वाटपाचं, तर दुसऱ्या वर्षी आम्हाला पाहिजे, तुम्ही येता का मदत म्हणजे आम्हाला दान दानशूर व्यक्ती येता. मी म्हणलं डोळे बंद करून मी म्हणलं त्यांना मी शंभर टक्के येतो म्हणलं. फोन आलेल्या आज मी या वर्षीपासून आता या उपक्रमात सहभागी झालो आहे आणि याच्या पुढे सुद्धा मी यांच्यासोबत परमनंट साथ देईन आणि अशीच रुग्णाची सेवा मी करत राहीन. त्याबद्दल दिलीप भाऊचं मनापासून आभार.
या ठिकाणी दिलीप ठाकूर यांचे अ, शेकडो कार्यक्रम या ठिकाणी चालतात. त्यांचे कायापालट असेल, त्यानंतर अ, चरण अ, सेवा असेल, या ठिकाणी गोपाल चरण सेवा त्यांचं नाव ठेवलं आहे. ते देखील या ठिकाणी या रुग्णाला देखील या ठिकाणी अ, चरण सेवेच्या म, अ, कार्यातून या ठिकाणी चप्पल देखील वाटप करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. काय काय सांगाल?
अत्यंत चांगला उपक्रम आहे आणि सगळ्यांना आवडणारा आहे. लोकांचे उपयोगी कार्यक्रम असल्यामुळे खूप चांगला उपक्रम आहे, एवढंच सांगायचं.
या ठिकाणी दिलीप ठाकूर यांचे अनेक कार्यक्रम चालू असतात. त्यामध्ये अ, प्रत्येक कार्यक्रमामध्ये या ठिकाणी अ, बरेचशी मान्यवर मंडळी देखील या ठिकाणी येतात. त्यामध्ये या ठिकाणी आपल्यासोबत आज आहेत स्नेहलता जयस्वाल आहेत. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करू. काय सांगाल आपण?
मैं स्नेहलता जायसवाल हैदराबाद रहती हूँ और यहाँ पर ये अनोखा प्रोग्राम मैंने हैदराबाद में देखा है और ये, ये आज का ये साल का दूसरा साल शुरू हो गया है और निरंतर ये सा, इस तरह के कार्यक्रम कंटिन्यू भी होंगे। और जानकर तो ये खुशी भी हुई और दुख भी हुआ कि ऐसे भी पेशेंट है कि जो अपने जीवन से निरस्त होकर हो जा रहे हैं, लेकिन फिर भी इतने देर क्या इलाज के लिए आते हैं, लाइन में खड़े रहना पड़ता है, भूख प्यास भी लग जाती है, बस ज़्यादा नहीं तो थोड़ा ही सही। इसलिए हमारी तरफ से, हमारी टीम की तरफ से, दिलीप भाऊ ठाकुर की तरफ से क्षुधाशांति एक प्रोग्राम दो साल से निरंतर चलाते आ रहा है और यहाँ पर सभी लोग ने उसका अभी इनॉग्रेशन किया है और इसीलिए हम सब की तरफ से ये सब छोटा सा वाटप का प्रोग्राम आज हुआ है. Thank you, धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत अ, सुरेश लोट देखील आहेत. काय सांगाल सर आजच्या कार्यक्रमाविषयी?
भाऊ दिलीपभाऊ ठाकूर साहेब हे मागील दोन वर्षापासून, गेल्या वर्षी पण भाऊला कोणीतरी सांगितलं होतं की या ठिकाणी पेशंटाला एनर्जीसाठी काहीतरी खाऊ पदार्थ त्यांना देण्यात यावा, पाण्याची बॉटल, बिस्किट.
तर त्या टाईमला भाऊनं स्वतः समाजामध्ये मोबाईल मोबाईलवर मॅसेज टाकलं की भाऊ या ठिकाणी रुग्णासाठी काही मदत करता आली तर सर्वांनी माझ्याशी संपर्क साधा. तर भाऊनं एकदा मॅसेज केल्यावर भाऊचं एक दिवसाचा उपक्रम न घेता भाऊनं तीनशे पासष्ट दिवसाचा उपक्रम घेतला आणि आता हे वर्ष पूर्ण झालं. आता इथून अजून दुसऱ्या वर्षासाठी आज हा उपक्रमाचा कार्यक्रमाचा आज उद्घाटन झालं आणि आता हे हे उपक्रम पूर्ण वर्षभर चालू राहील. असंच भाऊला सर्वजणांनी मदत करावी आणि हे उपक्रम पुढे असं चालावं एवढीच विनंती करतो.